करू, जोरदार करू, जोरदार करू.
स्वतः मग पप्पा तू स्वतःचा बर्थडे कसा जोरदार केला?
अरे मी जोरदार करीन म्हणजे मी राज मुंडे आणि तुम्ही फक्त बनवायचं काम करा.
पप्पा आम्हाला गोव्याला न्या. गोवा.
हो बरं का तसा चिरनेरच्या नाक्यावर जा.
काय गोव्याला जाता? अरे उगं सांग.
या, पण आम्हाला इथून गोव्याला न्या.
नाही, इथे गोवा इथे करू बड्डे.
इथून दापोड्याला चला त्यांच्या गोवा जवळ ना पा,
ना.
गोवा जवळ, कोनगाव जवळ.
दहा मिनिटां गोवा.
आणि सातवी वाजता सुरुवात करायची खावाला.
किती होता?
सातवी वाजता सुरुवात करायची खावाला.
सात वाजता.
चिकन तलाचा मुंड्या बनवायच्या, काय का कापूर बिपूर जे असेल ते मी आणीन सगळा.
स- सकाळी सात वाजेपर्यंत.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर.
हा ग चाप्टर
किती मी यो पाय मिनिट ठेवले वरती.
तुम्हीच घेतला ना. दे गुड्डू, तू कौशन काम करते, तुझं पाय दुखला.
अच्छा ना, हे बघ आता
थांब, ताटावर पाय लागल मूर्ख.
थांब ताट.
तिथे तिथं पण बघ ना, तिथं पाय.
सो ते गुरु जेवाचा हात धुवायला होशील परत.
होय, सापण पाय.
शी डिरबिरे लागल्या
दलिद्र. आ नको.
बोट.
आ, उ, बाबा.
बरं वाटेल बघ, बरं वाटलं की नाही? बरं वाटलं की नाही?
मम्मी बोट अशी अशी वाजवली, मम्मी अशी अशी वाजवतात.
बरं वाटलं मतलब. आता अजून अजून एक एक पेर वाजेल बघ.
तो बघ, तो बघ, झोपायला नेले त्याला.
सो काय आता सकाळी सकाळी पंकज भाऊ गेलेले चिंबोऱ्या पकडायला. तो ब्लॉग तुम्हाला तो ब्लॉग तुम्हाला बघायला मिळेलच, पंकज ठाकूर ब्लॉग्स चॅनलवर बघायला मिळेल.
ब्लॉग येईल लवकरच. डेंजर.
खाडीत गेले, खाडीत ना कुठं खाडीत गेलेले चिंबोऱ्या पकडायला.
खाडीनच. डेंजर, जाम मजा केली.
हा ना, दोन तास मजा पण केली, दोन तास काल पण पकडलं.
मम्मी ताट कोणी त्याला दिले का मला दिले?
कालो करून आलं काय?
तुला
तुला घे, खा.
खा.
खा नवऱ्याच्या राज्यात खा.
हा
बोल, बाप्पाच्या राज्यात कधी खाल्लाच नाही.
भाऊ सोय करते बघ.
हो, उठ, जा ना आंघोलीला, जा ना. मम्मीला नाव सांगलं तर धावत गेले तो आंघोलीला.
पण बाई लवकर उठला आज.
हा हो,
मग आम्ही
का
मी त्याला त्या दरवाजा उघडला, कंचा ते वाचला लागला दरवाजा.
झोपायला लेट आला, चारला आला.
नाही अडीचला
मम्मी बघला ना मम्मी,
हो, शंभर टक्के.
अडीचला नाही नाही
मी पावणे
मम्मी बघ,
नाही हा मग तेव्हा तुम्ही गेले तेव्हा आलो मी अडीच पावणे तीनला झोपायला गेलो.
तीनला उठलेलो.
मम्मी हे बघ असा त्याचा. हा रात जा ना. तर तुला वाटतंय माझा पोरे का गुबगुबीत होत नाही, असं का डोलं उरल्यान?
गुबगुबीत म्हणजे मी फिट हो. हे बघ हे बघ हे बघ गाईस, मी let झोपतो लेट उठतो मी बघा, आणि टायमावर झोपून टायमावर उठून बघा. पंकज भाऊ मागे जर सरळ बसा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. काय काय काय
बटाट करताना तर बरं राहू दे राहू दे, तो आम्हाला पटत नाही काय.
एवढ कुठं चल.
थांब ना मम्मा, तुला घे. हा पाहिजे तर माझा फोन. थांब थांब, अंगठा चमकला.
आज एवढा जवीनच. हा, आज एवढा जवीनच.
काय काय आता भूक लागली ना खाडीन जाऊन.
आता भूक लागले.
काय बोलतो होता?
का मग तुला घे.
चला आता जेवण करून घेतो
कडे कडेने.
आणि मग संध्याकाळी ज्या पंकज म्हणून चिंबोऱ्या पकडून आणल्या त्या गुड्डूला बनवायच्या आहेत संध्याकाळसाठी.
मी नाही बनवणार, दीदी बनवेल.
तू कशी बनवशील? तुझं तर रात चालल्या ना बाबा.
दीदी पप्पा आणि दीदी येतात.
किती वाजता?
निघाले असतील आता.
ओके, एक नंबर काम मग.
पार्टी होऊन जाईल काय?
पार्टी जाऊन जाईल काय बाई? ही गोन्या चाळीस किलोची दिलेली हो, आता पन्नास किलोची केली.
नको ती कोण
येत
झोपूनच्या उठून आले पप्पा आला ना तरी उठून नाही ती.
बाप्पा बोलू पाणी तरी दिलं, मग बोलू उठ चल.
जा पाणी आणजा दोन ग्लास
दोन का?
दीदीला आणि पप्पाला. दीदी पण आली
ते तर नाही, तुला पाहिजे.
मग दोन मला पाहिजे.
डायरेक्ट किचन मध्ये पाठवलीस का काय?
कोणला?
अरे झोपले तू डे. सो गाईस पप्पा आलेले आहेत आम्हाला घ्यायला. <coughs> पप्पा <coughs> आठवण आली का आमची?
ना, अजिबात नाही, अजिबात नाही.
अजिबातच नाही आम्हाला.
राय तर
मी सुद्धा दहा दिवस राहा एक तारखेपर्यंत तीस तारखेला येतो बरं.
<laughs>
मस्त दोघ जण खात असतील काय?
मग
तीस तारखेला येता बोलो, एक तारखेला आठ कुठले घरात.
हा.
<coughs> हो मग
घरा घरी गोष्ट यांचा काहीच
तर गाईज त्या दिवशी आता आज सकाळी पंकज भाऊ चिंबोऱ्या पकडून आणल्या तरी पण आज परत तरी <laughs> तरी म्हणण्या भरला की त्या दिवशी काय त्याच्यात कुठं चिंबोरी?
तरी मन नाही भरला. पण आज मला एक संभालला चिंबोऱ्यांचा. ही काय
हा आता नाही त्या दिवशीची बोला.
काय माहितीये का? काय माहितीये का? मला सत्तूनच सांगला, खुल्या चिंबोऱ्या ठेवतात ना, एकमेकांना मारतात.
हम्म.
ती मेली का?
मग हा
मेली का ती? म्हणून या बांधून ठेवतात हो. लॉजिक तो एक.
ते खुले होते ना त्या दोघ दोनच म्हणून त्यांची एक मेली.
मग ही मोठी ना, ही सरस झाली.
हा सो पप्पांना पण
आता एक एक यो गॅरंटी बघ, गॅरंटी भेटलीच पाहिजे.
पप्पांना पण बघायचा होता पगोल्या टाकलेल्या. हा ना पप्पा या काढा काढता होता. पप्पांना पण बघायचं होतं. सो आज पण एक पगोली टाकलेली आहे, बघूया आपण त्याच्यात चिंबोरी भेटते का. काय
परली होती काय?
होती?
हा, काय माहिती आता समजलं म्हणा सीन होती परली.
पाहिजे नाही, तुम्ही खोल जास्त पाहिजे.
हो ये ब. हा
खोली पाहिजे ना ती.
खोल होल आहे ना ती अजून खोल पाहिजे ती.
परली परली
थांबा थांबा, पकडून ठेवा. पकडून उचलून पकडून जात ती ती एकदा उचलली ना असे आली आलीच उचलायची.
होती, एवढी साईज होती. येईल ती परत.
पडली पडली.
त्याला अजून खालती झोल पाहिजे होता.
गॅरंटी घेतात ना. आता हे बघ, यांना लक्षात ही बघ पडली बघ.
पडली.
छोटे होते त्या.
छोट्या छोट्या होत्या पण.
छोटे आहे.
परतान रे यांची पडली बघलीस का नाही?
हो.
हो, ते छोटीचं काही काम पण नाही.
नाही सोडल्यास त्या.
ती घासाच खापवली खपलीच ती.
पण त्या परतान.
छोटे असते म्हणजे ओलांच्या पडली.
ओलांच्या पडल्या ना.
हा.
दोन्ही होत्या टपल्या दोनच टाकल्या.
दोनच होते ना.
त्या ते येऊन टाकायचं ना.
त्यांना आता हे पकाय ना जाल.
काय
अब तेरा गेम बजेगा.
पाला ना, पाला असतो ना.
हम्म. पण ते तरता राहतात
बरा.
काय काय
खाली नाही जात.
आता बोल्या सासू बोल्या घाई बोल्या ग.
कणाची
या काय उचलाची नाही तर काय
तुला बेल खाते का?
दे खावाला काय ते दे दो
अरविंद दादाने बेल दिले बघ पाठवून.
कौशन मागे लागल्या खावाल दे खावाल दे त्या नाही.
मग तिकडे दादाला आवाज गेला काय हो काय पाठवून
हो.
दादाला आवाज गेला पण तुम्ही नाही दिला और लक्षात ठेव.
घाण नको करू, पाहुणे येताना घाण नको करू. हे तुझ्या तोंड पुसते.
सी दलिद्री किती नवऱ्याचा मोबाईल शी टेबल पुसला ना तू. चला भूक लागलेली. बाजू खाता का नाही?
नो.
बाबा मस्त आहे.
असे खात पण आज म्हणून
हा चम्मच ले क्या छोटू?
ते हल्लीच दिला अशी
कशी काम कसा काम
बाबो
हलवले हलवली ना म्हणजे जात नाही बाहेर.
पण आता पकडायचा कसा कसा काम.
याच्यात होता
मस्त आहे, मोठी आहे.
मग दुसरी काढते आता.
असती मोठी होती.
हम्म.
तिच्यापेक्षा मोठी आहे.
तिच्यापेक्षा मोठी.
हो दुसरी काढते.
पण बांधून टाकायची ना, नाही तर तिच्या काम करील.
नाही ते
नाही काय नाही करत.
नाही तुमच्या काय आहे का माहिती.
त्यांचं एक मरल कंची तरी आता.
हम्म.
त्याने
कालची आहे ना ती.
हा हा
आई त्याने खालाय बघ कधी पण
बाई दहा आणलेल्या, दहा मी दहा
हो
अख्खा पोखरलाय.
आणलेल्या.
हो बघितलं मी.
त्याला टाइम भेटला असेल ना.
आता
भारी झालं.
भारी भारी.
दुसरी काढते दुसरी.
पण काय फक्त काय ड्रेस भारी वाटतोय,
काय हा
पिशवी करतो बघा.
ड्रेस भारी वाटतोय.
दुसरी बघायला लागलो कसं. पंकजू
आता समजलं आता काय करायचं.
हे चल दुसरी कुठं?
दुसरी इकडं तिला नाही म्हणत वाटत.
नाही.
हाय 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 पडली. हाय हाय बारीक हाय.
हाय हाय बारकी आहे बारकी आहे. हलवा ते हलवा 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 हलवा.
नको जाऊ दे ना.
छोटी आहे ही.
छोटे जा का डबल तिचे येईल.
आता नाही येणार तिला समजलं आता.
बघ लास्ट या ना अजून एकदा लागेल फोटो. ते गावकुट आहे ना,
हम्म, ही भारी होती, ही भारी होती.
कुत्रा आहे खावावं नाही.
भिशीन पैसे मी घेता तू बसला भिशी तुझी.
पण पप्पांचं आता इतकं पहिल्यांदा बोलतात, करू जोरदार करू.
करू जोरदार करू, जोरदार करू.
मी नाही घेतलं, मी नाही घेतलं. स्वतः मग पप्पा ना तू स्वतःचा बर्थडे कसा जोरदार केला?
अरे मी जोरदार करीन म्हणजे मी रास मुंडे आणि तू फक्त बनवायचं काम करा.
पप्पा आम्हाला गोव्याला न्या. गोवा
हो बरं तसा चिरनेरच्या नाक्यावर जा.
का गोव्या जाता आहे उगा सांग
या, पण आम्हाला इथून गोव्याला न्या.
नाही का? इथून गोवा इथे करू बड्डे.
इथून दापोड्याला चला त्यांच्या गोवा जवळ ना पा,
नाही
गोवा जवळ, कोनगाव जवळ.
दहा मिनिटां गोवा.
आणि सातवी वाजता सुरुवात करायची खावाला, सातवी वाजता सुरुवात करायची खावाला.
किती होता? सात वाजता,
चिकन तलाचा मुंड्या बनवायच्या, काय का कापूर बिपूर जे असेल ते मी आणीन सगळा.
सकाळी सात वाजेपर्यंत.
तुम्ही फक्त बनवून ठेवा.
गोवा
तुम्ही बनवायला तयार आहे का? बोला बघ.
बनवायचं काम माझं नाही,
नाही नाही यावी या ना बरं, तुम्ही बनवायला तयार आहे का?
तू फक्त खावाला का
मी ते बनव ते आम्हाला स्वयंपाक बोलू,
मी ब्लॉग बनवीन, तू जेवण बनव, मी ब्लॉग बनवीन, पप्पा बर्थडे बनवतील.
स्वयंपाक बनवू का बोल नाही का?
मम्मी क मम्मी मम्मी लक्ष देत नाही बघा, मम्मी लक्ष देत नाही बघा.
हा अरे झेल दोन हजार रुपये मी जागा झेल, झेल दोन हजार रुपये जागा झेल.
हो
मग
पैसे वाला बघ.
तेव्हा पैसे जमा जमा होतील ना. आता पुढच्या महिन्यात एकूण सप्ताह एक पुढच्या महिन्यात
हाऊस पाहिजे काय?
जाणार.
पत्रिका छापाच्या काय?
नाही कोणला बोलवायचं नाही.
पप्पा याने हात बघा माझा चमकवली हो बघा. पप्पा बघा मारून दे ना.
जा चिकन झालं पटकन, मग उशीर होते आम्हाला जावाचं.
हो बाबो बाबो नवरा चापराय खा ना.
मोबाईल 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 बसला तू.
गुरु गुरु तुम्ही बनवलाच नाही पण तो.
ते आलं काय थोडी
दीदी इथे चिकन किती भाजीला दीदी?
मग गाणी बंद कर ना, मटण पण लॉक कर.
खरं,
भरोसा नाही बायकोवर.
पण तेच भारी आहे.
मग बनवत का नाही तू असा?
हम्म ग्रीन चिकन पेक्षा भारी झाला
मग
खरोखर.
गुडूनी बनवलाच नाही, मी सांगतो ना.
हे बघ सगळा खपला,
बाबाच बनवले.
तुम्ही बनवले, तुम्ही बनवले, सांग कशी कसं बनवले.
ए सिक्रेट रेसिपी
मम्मी बघू सांगी नाही.
एक नंबर खरंच
भारी ना,
भारी झालाय बघ.
भारी बोले, भारी बोले बोलायला घ्यायचं जेवण भारी.
सिक्रेट नाही सगळं असंच खायला बनवलं आणले तो केले तो.
अरे भाजी बनवले अजून एक पॅक पीस.
गुडू मग आपल्याला काचाच्या डिश मध्ये.
कुठे काचाचे घे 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 काढ ती.
एक नंबर र.
सुंदर I I हो.
सुंदर.
यो एक ट्रेन काय वेगळाच आहे.
हे तर पण भारी आहे. एक्याने याचा केले ना कालू एकदा हळदी कुंकू टाकून रास भारी. कसं बनवली सांग, कसं बनवली सांग. नो.
तुम्ही बनवलाच नाही कुठे?
असू दे.
कारण कोण नसल्या घरा घरान कोण नसल्या बाईला बनवाला.
रो रोज अशी टेस्ट असते का?
आज वेगळीच आहे.
का मग हल्दीवरचं चिकन का मला सारखं सारखं बनवायला सांगता?
ए बोलते बाई बाई बोलते गुड्डू आपल्याला एक बोलते काची डिश मध्ये टाक ना तिकडे बघ काची डिश काय
टेस्ट थोडी भारी आहे आज.
आपल्याला ना दीदी
आपल्याला.
अरे यो चौघाना आपल्या चौघांना इतका दिला ना तर एकटीने घेतला.
ए तो खंबा ठेवा आतमध्ये नाही तर बोलती बसल्या ना भोवताली भोवताली गबसा.
एकटीन थोडं लव.
दिसला नाही पण आवाज ते ना लोकांना.
पप्पांचं काय?
दिसला नाही कसं दिसल नाही.
का करलं माहिती भाऊ ना अजून एक पॅक घेता पप्पा मम्मी टाकू उचलला. देश एक पॅक आता कवला.
पप्पा पॅ आमचे पप्पा कधी कधी लाईट पॅक मारतात.
हम्म.
पप्पाचा ठीक आहे पण आपण बसल्याव ना.
हम्म.
आम्ही बघतो ना ग चाकणं करा.
मग करू चकना गावाला.
बोला जाऊ बसले सासू बसले बेवडी आणि काही पण आपण खायला बसले पप्पाच्या मागे आपलं नाव लागेल म्हणा यो.
कधी नंतर आलो तो.
का मग तुम्ही येवाचं तर नाही आले.
ए जा ना तेन खा जा. आम्ही दोघींच्या नाही वाटत.
औषध औषध.
एक पीस एक पीस दे.
शिस्तीन चांगल्या माणसाला पटला पाहिजे अगं बाद झाला अगं.
पंकज भाऊ, पंकज भाऊ, चिकन बनवायची.
हम्म.
कुठे उचल.
चला
पप्पा सारखी स्टाईल मारली पप्पा निघूत कसं
मम्मी चला पप्पाला.
नाही मी आलो पप्पा झोपले तर पप्पाला वाटला की आत्ताच आले पप्पा लगे जसं बघता ना किती लगे सगळ्यांच्याकडे बघला मला सगळं का बरं तुम्ही झोपले नाही झोप म्हणजे झोपलोच नाही.
I I I या मग गडे गडे.
काय ग? मला गाडी नको.
नीता का नीता
चला आम्ही निघतो जाता आता चार्जिंग करून घेतली.
चला. मामा पंकज भाऊ तुमचं डोलं लाल झाले का आखरीत?
झोप त्यांना सकाळी लवकर उठून गेले.
मम्मी चार्जर गुंडल ना बॅग टाक.
असं मम्मीलाच कामा सांग.
हाय तो हाय तोच नाही हो.
गुडी चार्जर गुंडल. अय का ना कोचकला
साईड साईड
आताच फोटो भेटलं.
तीन बॅग चेन करून टाक ना.
नको चाल बरोबर तो
केबल फोल्ड वन.
बरोबर बरोबर बरोबर.
नाही होत चाल जरा बाहेर दिले तो.
छोटू बॅग पकड बेटा.
तुला कशाला आणले मम्मी?
हे बरोबर आहे का नाही? बॅग पकडायला पाहिजे का नाही?
तुला कशाला आणले? तुला त्यासाठीच आणले टांगूनच ना.
चाललं पुढे असंच. हा का मम्मी?
नाही माझ्यासोबत
बघायला नको लक्ष ठेवायला तुम्ही. माझी मम्मी जर येते तर मग बघायला पुज.
पाऊस आला.
हा
पाऊस आला.
तो ते फोटो काही कर चांगला नाही.
हो का चला.
घेते.
घेतो घे. ठेव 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 आता भलेच ऍक्टिंग नको करू जे.
चोवीस तास चोवीस तास चालू ठेवतात, बंद करतो, बंद नाही करीत.
कद्या.
तीस तारखेची पत्रिका आपल्याला तीस तारखेला यायचं बाई नेरूळला.
हो.
हा, थोडीशी डीम झाली. मग त्याला मी बोललो.
दे ती बॅग दे.
पप्पा गेल चाल.
मी घेतो.
तेव्हा जाम डीम झाली.
कसं आहे एक वाजता झाली.
एक वाजता.
बघ, आपाप ते बघ इथं. मग त्यावेळेस लाईट
दाद नाही दिला, दाद नाही.
एक तर निघा नाही तर थांबा.
हा.
तुम्ही जाऊ नाही तोपर्यंत मला झोपायला भेटत नाही. एक तर निघा नाही तर थांबा काय.
हो, दरवाजा गोंगाट नको.
नाही, मी बाय बाय करतो.
ओके.
या का? अरे कु- कुठं यो जा रे.
यांचे चार पाच पानाचे आपल्याला.
पानं नाही, ती कुंडीच नाही सांगते.
नको ती कुंडी, ती कुंडी कशाला नको, ती चार पाच पाना घे फक्त.
कशाला ते पाना?
पानाच ठेवायची.
मी कसं ठेवलं बघ ना.
नक्कीच.
नेते का?
ना.
ने.
हे पाऊस आला.
पळाला बरं.
पळाला म्हणजे.
आव, घे.
सो चलो, जातो आता चार दिवसानंतर घरी.